राजा भाऊ कुणीकडे गेलं?
राजा भाऊ हो आलं नाहीत बा आता.
लावा फोन लावा.
फोन करून
काय हो टाइम किती झाला?
फोन मध्ये ह्यांना काय समजत नाही. हॅलो, अहो हाव कुठं भरणार येत ना? हो राजा भाऊ, येता येता बोलतायत बा,
कुणीकडे गेलं ना?
येता येता बोलतायत, आलंय
हो, येता येता बोलता तर गेले कुणीकडे?
काय माहिती ह्यांना समजाय नको. भजन ठेवलेला टाइम झाला किती?
हो हो
आले, आले,
हो, आला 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 आला.
तो गेलो होतो कुठं?
अहो गेला होता कुठं काय म्हणता? अहो गावची तिकीट काढायला गेला होता, पण भेटली त्यांना ती भेटली.
भेटली हाय काय?
हा.
काय हो राजूभाऊ, एवढा उशीर? आणि काय तुम्हाला तुम्ही तुम्ही सांगता भजन घ्यायचा तर तुमचा ठिकाणा नाही.
अहो काय करणार, तिकिटाला लाईन किती ती तिथं.
अहो तिकीट लाईन हो, अवकाश आहे अजून किती? आता आज तारीख किती? अं, पंचवीस का पण.
अहो गावी जायला, आपल्या कोकणात जायला ना तीन तीन चार चार महिने वेटिंग करायला लागते तिकिटासाठी.
अजून होय, अजून तिकटा काढतायत लोकांच्या.
हो गावकर, तुम्ही येता की नाही गावाला?
काय येताव का नाही मध्ये काही विचारायचे विषय आहे हा? हो, कोकणी माणूस जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असू दे, तो सगळी कामा बाजूला ठेवून गणपतीला गावाला जाणार म्हणजे जाणार. काय समजली?
अहो, आपला कोकण आहेच तसा एकदम निसर्गरम्य आपला कोकण आहे. काय त्या गणेश उत्सव, काय त्या नाचाच्या बाऱ्या, काय त्या भजनी मंडळा आणि काय त्या आरत्या आणि काय तो उकडीचा मोदक, काय समजली नाही तर काय आपला कोकणच आहे.
निस्ता जो बागण्यासारखा तो यांना कोण सांगेल हो? ह, निस्ता तिकटाच्या माग आम्ही हो तिकडे जाऊन आलेला.
हा, अहो आता भेटले तिकीट, आता जायची तयारी करूया आपण.
जाऊया तर पण पहिलं अहो, पण त्याला भजन करूया ना, भजनात आलो आहे ना आता.
चला गे मग. हो आपण काय घ्या एक, चला चला वाजवा.
तिकटाचा बाजूला ठेवा, काय समजली? हा या.
घेऊन लाट येतो किनाऱ्यावरी, तोल साऱ्या जगाचा तो.